आता कसे फोडायचे हे?
आता हे घाण काढायची.
हा. हा घे भरलेलो हा.
तो भरलेला आहे, त्याला भाजूनच असं लागतात द्यायला. काहीच नाही ते.
हे बघा किती भरलेली आहे बघा, पूर्ण भरलेली आहे.
पूर्ण.
नाही तर बरेच हा, झाले भाजले.
हा, हे दोन तीन भाजले, कुर्ली भाजायला नाही तर.
चला धुवून तर झाला.
सगळं सगळं त्याने हे आहे तर नर आहे तर माझी एक सुद्धा नाही.
एक मादी नाही याच्यात, सगळे नर होते.
खाली.
जुनाट कुर्ले आहेत.
हा.
आता आम्ही भाजले.
मंडळी नमस्कार. सध्या आमच्याकडे उखळ घालूचा काम चालू आहे आणि आम्ही माणसा लावला. ही सगळी जी आणि उकळ घातली आहे ना ती वेदून, दत्तू, शुभम आणि दादा ही या सगळ्यांनी घातलेली आहे. मी फक्त येऊन फक्त बघू. सध्या उकळीचं काम चालू असल्यामुळे सगळे बिझी आहेत. मगापासून दोन ट्रॅक्टर लावल्यानी, आता शेवटचो एकच कोपरो हा आणि तो एक, त्याच्यामुळे एक ट्रॅक्टर शुभमने आणि मी तिकडे पिंक्याकडे नेऊन ठेवला. पावसाचा पण लक्ष ना. तो एक कोपरा झालो की आम्ही आमच्या वाड्याकडे जातालो. आता दत्तूंचा नांगरत. हे आमचे गडी बघा कामगार.
केबल तयार करून दिलं का आणून दिलं?
मग ही नाही.
कसलं पान आहे तुझ्याकडे?
कसलो हा तुम्ही लावून ठेवले, लागलात तर.
लागतच नाही.
काय नाही लागत ना आपला हांदाला बरा नंतर म्हणजे बरोबर ना दत्तू? ट्रॅक्टर आताच्या आता वाड्याकडे जाऊ गो. तू काय विचारलंय मी आणि गब्बस तरवा खाता दत्ते आया हाकाव हाकाव हायक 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 मगापासून हायक. दत्त्या कोणाचो ह्यो काय? हायक हायक हायक. दत्त्या मग तुमचं तरव खायत होते ना? काय रे तुमचं तरव खायचो मगाशी ह्या तरव दिले ना? मगाशी दत्तूचं तरव खायत होते, आता ही ऋषींचं तरव वाटतंय हो. सांग घराकडे जाऊन ता येताला रात्रीपर्यंत खाऊन जाताला सगळा.
अरे कुयो या तर आमच्या इथेच गेला नाही.
काय?
या.
आमच्याकडे कुटाप केलेला आताकडे.
नाही खोललेलं ना त्याला.
पाऊस इलो हो बघ.
सकाळी ट्रॅक्टर
चल, मी जर जाऊन येते.
आहे ना.
होय, उसात ना जाऊन येते.
नाही, उसत काय हा काय
ता जाऊन दे, उभे जाऊन दे. हय राखत बस रात्रभर.
कशा?
मगापासून ता एक पाडकू येता आणि तरव्यात जाता तुमचो आणि दत्तूंचो.
हो.
हा, दत्तो हक्का होता.
कोणाची अडका होती ती?
रेडका नाही.
मग?
बारकी पाडकी या.
हो.
सगळे तिकडे वाड्याकडे काम करतात आणि मी म्हटलं जरा पुढे जाऊन येऊया पाटील काकाकडे. काका खाय गेलेत काकी? काका खाय आहेत? ट्रॅक्टर घेऊन गेले. ते उकळ घालत असतले.
काय ते?
ते म्हणते उकळ घालत असतले.
उकळ घालते काय?
आणि काकानी वाटतं काल ह्या लावलेला नाही, खून लावलेला नाही.
कोण टाकली तिथे?
असा तरी काय?
खाली तर भरपूर मोठी मोठी आहे इथं, पण ते हे घाण बी काढायला नाही, ते सोडल्यावर जाणार सगळे, म्हणून बारडे सोडायला पाहिजे.
अच्छा अच्छा, बाडले सोडू काय मी?
हा, सोडूया बारडे.
बाडली काय दे बघूया. काकी जमन आहे, शिलूक पण वाटता.
गटर सोडायचं गावाला नाही. ते ना ते
सोडूची काय नाही?
तिकडनं वर होते होते सोडायचं.
ते नाही, ते माहिती आहे, पण सोडूची.
कुठं ठेवलंय तुम्हाला माहिती तार ही काय वाईट.
हा, इथे आहे आमची आहे ना. ती ह्याच्यात अशी अडकवतात.
अडीचशे काय?
यंदा काय आम्ही काय केलावच नाही.
बरोबर. तिथं जाऊया का? नाही, तिथं चंबरवर ठेवूया इथं फोन. आ आणि इथं खाली बाजू ठेवूया.
ये पुढे असं ये. कधी काढून आणला नी?
मग सकाळी काढणार ते.
सकाळी आणला नी?
सकाळी काढले.
इथे इथे. एक मिनिट हा.
दिसते.
एक खवळो गावलो हा.
ते सांगितलं मला.
आणि अच्छा.
हाय तो राहिलाय कसा. तिथं तुम्ही धरा बारडे हे वर ठेवा फोन तिथं.
हम्म.
म्हणून ते हे करणार, दुसरं असलं का नाही करायला होते तिथं.
उठ उठ. कुठे आहे? गेले?
आहे वाटतं. हा एक, हा एक.
एक आहे.
मासा बघायचे कसा खालाय.
आहे काय?
हा.
अजून एक आहे काय?
हा, इथं दोन तीन आहेत.
दोन तीन हं? जा जा जा.
म्हणजे तुमच्याकडलेच बाजूला आहे. हे बघा, हे घेल, तुला नांगा पाहिजे ना, घे.
अजून आहे काय?
नाही.
जातली ही, बाहेर जातली, बाहेर जातली.
नाही, याच राहिले वाटतं. थांबा जरा, उचला फोन.
असे भेटा गो.
होय होय ते हे खापर, हे हे मोठं खापर आहे.
खापरा. असे दाखव. ही लय मोठी आहे की.
मोठी आहे, पण त्याला माझे न धरले, माशाला धरला त्यानं.
एक मिनिट हा.
हम्म.
म्हणजे ह्या बघा किती आहे नांगो. ते तुमच्या भाषेत नांगोच म्हणतात ना?
नांगाच होय हे बघ.
नाही धरू नको, दुसरंच आवाज.
नाही, हे वडूया वडूया बाई, थांबा.
अगे तशी नको, नको वडू, दुसऱ्याने चावेल तो.
तुम
नको नको काकी, नको तशी.
आ सोडूया की खाली आणि जाऊया, थांबा हे.
देवची आहेत ना ते, नको नको तशी दुसरे.
करुळा करुळा द्यायचे इथं.
हा तेच तर येतले नाही हो.
हम्म, येणार आहेत ना याला.
तो मासा मला दे.
मासा कसा गावल तो?
<laughs> मासं नको, मासं मरतलो तो. चालू.
मोठा मोठा आहे हे बघा.
हा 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 केवढी कुर्ली आहे बघा मंडळी.
दे की वारकी ती.
<laughs> बारकी नको.
बारकी नको.
वटी ना.
ह्या खुनीत ही खून कधी काल का लावलेली नाही ना काकाने?
काल संध्याकाळी लावले ते.
मारू नको हा.
मार नको.
साईज बघा केवढी मोठी आहे मंडळी, एक नंबर. आता हे देवची होत म्हणून सगळे करूळात, नाही तर काकी सांगणार होते आज. काकी माझ्यासाठी आता कुर्ले एक भाजून दाखवता म्हणता, आता एवढं इलस ना तर तुका एक कुर्ली भाजून देतोय.
भाजून दे. पण हे आली तर वर कुठल्या मगाशी गेलते.
हा नाही नाही, ही मगाची गेली ही असेल.
हे असत नाही काय? नाही, हे लहान आहे, लहान साईज आहे. मोठ्या कुठे गेल्या त्या.
हम्म, काढा तू, काय नाही.
हम्म.
<laughs>
सगळं सगळं त्याने हे आहे तर नर आहे तर मादी एक सुद्धा नाही हा.
हा एक कौ मादी नाही याच्यात, सगळे नर होते.
नाही नाही, होय होय, पिल्ल्याचं एक सुद्धा नाही.
हो
सगळं सगळं हे बघा भरलेले आहे.
हे बघा मंडळी, सगळे होत नाही कुर्ले ते, आम्ही आता एक खेकडे होते याकसता, हे सगळे नर होत.
हा हा. ते होय. न होय, भरलेले आहे सगळे.
तुमच्या तिकडे खेकडे बोलतात ना जास्त?
जास्त खेकडं बोलते.
आमच्याकडे कुर्लो म्हणतात.
हो, तुमचे कुठलं बास काय एक जाणे एक
एक बारकी घे, मगाची जे तोडलेलंस ना ती खय गेली?
हा हा, गेली आतमध्ये. ती मोठा आहे.
नको मोठं नको, ते मोठं नको.
मोठं नको.
नाही फुकट गेला आताच उगाच ह्या कर, उगाच मोडू नको.
होय होय. तर काय.
काकीन शोधून शोधून 4 डेंगे घेतल्यान आमका चुलीत भाजून खाऊसाठी. घाण लागलेली असताना त्यांची म्हणजे ते आपण आधी धुवून घेऊया.
घाण लागलेली असते तर. होय रे.
मग मी टायमिंगला येईल. <laughs>
<laughs> टायमिंगला.
बाबून ते का दोरी मारल्या. लहान असताना आम्ही इथेच करायचे.
खेळणं खेळणं.
चला, धुवून तर झाला. पूर्वी शेतीवर ना लोक इली ना शेती करून दमान आणि आणि त्यांना शेतात अशी कुर्ली गावली तर असं काय ना काय करायचे ना.
होय. झाली तर होय. करायचे, भाजायचे. भाजलेल्या कुर्ल्याला चव असते या.
हा.
चव असते.
आणि शॉर्टकट.
हा, हे
शॉर्टकट पण आणि टेस्टी पण लागता.
टेस्टी लागते या.
डेंगे असत भारी.
मोठं.
मोठे एकदम.
सगळी कुर्ली मोठी आहे इथं. आम्ही ह्याला काय करतो, असंच करतो आणि मग भाजून देतो आणि मग त्यातलं काढून द्यायचं तीळ पीठ पीठ काय खाता येते, नाही तर काहीच नाही. पाण्याने ते लाकडं, ते पाणी असते नाही त्याने तिथून.
हा हा आज तीळ काढलेलं काय?
काढला धावते नुसतं हे काढून आणलं तर आता दोन कवळ कापून आणलं, मग काय करू? पाऊस पण पाऊस लय.
मी येणार होतो तीळ काढू पण बघितलं तर लय मळबट सकाळी उठा.
होय, लय.
फुकणी हवी काय?
पाण्याने इजत्यात नाही ते. ही कुर्ली का नाही भाजलेली लय मस्त लागते आता.
हा, आणि आणि हे नर असल्यामुळे पूर्ण भरलेली असते.
भरलेली आहे. आणि आमची आई काय करायची पहिले, गावाला तिकडनं का नाही लय कुर्ली गावाची असे, मग आम्हाला का नाही भाजून द्यायची, लावून द्यायची, टिकत नाहीत म्हणून.
बघितलं तुका सवय आहे कुर्ले पकडूची, तुझ्या धरणावरनच समजला माका.
होय.
बिंदास हात घालतोस ती. ठीक आहे नळी. माका आजबाज पण नव्हतो. मी म्हटलं आता हे खाली पोरगे नांगरतात बघ, ह्या करतात, तर म्हटलं जरा जाऊन येऊया. काकीन कालचे ते काय तीळ बघू गेलोय मी.
बघायला, तीळ. नाही फोन करणार होता पण ती मधुदाचाच पत्ता नाही, सोडताना का नाही बोलवणार होता ते.
हा.
कुर्ली दावायसाठी.
अच्छा, काय आहे आता नेक्स्ट टाइमला. म्हणून आम्ही ना रात्री माशांका ना कडे खाली जातो एवढ्या लांबून चलत येऊन, आणि जवळजवळ आमका 2 तास लागतात ना की परत घराक जाऊ.
जायला लागते ते.
चालत जाऊ काय, नुसता चलत जाऊचा नाही ता काट्यात नाही जाऊचा लागता पुढे पुढे वाट नाही ना आता.
वाट नाही.
आता आपली जाऊन जाऊन झाली या, आता पाऊस पडलो ना आणि हा काय परत या होता.
काय होतं या. असणार नाही आमचं कसं आता औषध मारायचं आहे अजून तिच्यावर, वाटण सगळं बेंदायचं आहे.
ह्या सगळ्यात म्हणजे वाटप बिटप पेक्षा ह्या बेस्ट ना सगळ्या.
बेस्ट.
आणि हे असं का नाही मीठ घालून नुसतं उकडलं का नाही तरी बी मस्त. आणि फोडणीला दिल्यावर लय भारी लागते, टेस्ट लागते.
हा. म्हणजे मीठ घालून उकडून पण खात असतं?
होय होय, मीठ घालून या पोरगीला का नाही आम्ही लहान मुलाला मीठ घालून द्यायचं उकडून.
अच्छा, बरा केलं सांगितलं असतं. मी पण आता या वाटा बिटप करण्यापेक्षा सरळ मीठ घालणार <laughs> आणि उकडणार नाही खाणार.
हा.
मग पेंदे काय करायचे?
पिंडीचे करायचं, सुकं करायचं, नाही तर सांबार करायचं त्याचं काला.
डेंगे फक्त असे उकडून खायचे.
खायचं. ते काय हिची टेस्ट येत नाही भाजलेलीची टेस्ट.
खरोखर भाजल्याची जी टेस्ट आहे ना.
कुठली बी वस्तू भाजलेली टेस्ट येत नाही त्याला. हे पिलटीत फोडूयात आणि ते काढूया.
झाले भाजले.
हा, हे दोन तीन भाजले, कुठली भाजाय नाही तर याचा हे झालं का नाही काय भाजलं म्हणा.
ओळखायची कशी भाजलेली?
भाजलेली हे पेसचा येतोय गुरगुर गुरगुर का नाही त्यांचा हे हे बंद व्हायला पाहिजे काय.
हा, तो बंद हो मग अजून ही भाजली नाही.
हा, हो, ती भाजली नाही.
अच्छा, म्हणजे याच्यातनं जो फेस येता तो बंद झालो की ती पूर्णपणे भाजली.
हा, ते आता अजून वरलं आहे. झाला. भाजली झाली, मग ती भाजली झाली.
अच्छा.
बंद होईत नाही का नाही तोवर भाजलेली व्हायला नाही.
तर हे आपला पूर्णपणे आता भाजलेलं आहे.
हा, हो, ते भाजलं बघा मस्त पैकी.
गरम.
गरम आहे तर.
आमच्याकडे काय आता हुमरात, मुमरात काय हुमरात म्हणतो.
म्हणतात मुंबरात मुंबरात.
मुमरात मुमरात.
ती म्हणजे का नाही इंगाळ जास्त लागतात, इंगाळ्यात वर घालायचं, वर इंगाळ आत घालून.
इंगाळा म्हणजे?
हे हे आतलं लाकडांचं हे पडतं का नाही, कोळसं म्हणता का?
हा, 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 कोळशात, बरोबर.
कोळशात, कोळशात.
अच्छा, जास्त म्हणजे ते निकारावर भाजलेले.
आणि कराय भाजायचं.
हा, जरा पण आग लागता नाही.
हा, नुसतं असं वर खाली घालायचं, वर ठेवायचं निकार. हळदीचं पान घालून केल्यावर लय मस्त असं सुकं परतायचं. आणि त्यात हळदीचं पान टाकायचं, तेलात भाजून नुसतं 4 दिवस 5-6 दिवस तेव्हा कसले पेंद राहतात बघा साजरं.
म्हणजे ते सहसा आंबत नाही?
नाही, चांगलं राहतं. एवढं पूर्ण झाला बाबा.
वास पण बरोबर येता.
आम्ही काय करतोय, मी हे हळदी बिळदीचं पान घालायचं आणि मस्त सुकं बनवतो. जास्त नांगडे असल्यावर कोण रसा करून खातंय.
अच्छा, हे देवचे म्हणून माका तू फोन केला नाही.
द्यायचे आहेत मग फोन करणार होता फोन.
<laughs>
आता का नाही ते येईल कवा म्हणून ते म्हणलं तर कवा आल्यावर बघूया आता येतोय ते.
मी पण तोच विचार केला, पण आता जाऊन दे, आज नको. माका तीळ बघूचे होते कसे काढतात ते.
तीळ काय काढायला पावसात काय नाही, जरा गेलो काढला जरा तिथंच
अजून किती दिवस लागतील तुका तीळ काढू?
अजून लय दिवस आहे तर मग काय करू गं?
हो, मग आता काय म्हणत होतो?
हो, मग म्हणता रसा खायला येऊ काय?
हा.
ते काय खाईत नाही खरं.
तू नाही खायत?
नाही.
कशा?
का आता 2-3 वर्ष घाण खायत नाही.
आवाज मस्त येत आता.
आता तर आता खडखडीत झालं नाही?
खडखडीत झाले हो.
खडखडीत झाले.
एकदम ताजे ताजे आहेत.
ताजे ताजे आहेत हो. मस्त पैकी चांगलं.
ही कशी ओळखायची? ती पण तशीच?
ती बी तशीच.
नांग्यात ना त्यांच्या.
हा, नांगड्यात या पाणी आलं का नाही, काय ते ओळखायचं भाजलं की हे पाणी यायला पाहिजे.
हा, हा, पाणी येऊ आहे ना? ह्याच्यापेक्षा पण मोठे असतात ना की एकदम?
मोठे असतात. एक एक भेटलं म्हणजे एवढं एवढं मोठं भेटतं या.
हा, पण ते क्वचित.
क्वचित क्वचित येतं या.
पुढे
जा.
पिलटी आण जा.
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 फोड जा, जा.
पिलटी आण जा, जा. आणि एक कागद आण, नाही तर घाण होणार ते.
धुकट झालो आता सगळं.
होय.
झाले ना?
झाले, अजून भाजायची, ती भाजायचं आहे.
हा.
कुर्ली घातल्या तिकडे आण.
जा, जा, आजीकडे आधी.
इकडे दे.
हा घे, भरलेलो हा.
तो भरलेला आहे. हे काय?
कोण म्हणतात की मिरगाक भरत नाही, त्यांना आता हे व्हिडिओ बघा.
भरत नाहीत म्हणतात. हे बघा केवढा आहे ते.
<laughs> एक नंबर. भारी.
मी याला लॉलीपॉप आणतोय.
जर खा. खा.
खा, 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 खा.
अरे खा आधी, खा.
खा आधी.
आणि सांग.
मस्त आहे म्हणून.
मस्त आहे ना?
त्याला भाजूनच असं लागतात द्यायला. खाईत नाही ते.
हे बघा, किती भरलेली आहे बघा, पूर्ण भरलेली आहे.
पूर्ण
नाही तर बरेच जण म्हणतात की मिरगा कुर्ली भरलेली नसता, रिकामी असता.
होय.
तर तसा काय नाही, जर तुमका नर भेटलो ना,
ते सगळे भरलेले
ते सगळे भरलेले असते. जेवढी मादी तेवढीच रिकामी असतात.
रिकामी आहे.
आणि हे सगळे इलेत ते नरच इलेत.
नरच झाले आता.
हा, मग टेस्ट सांगतो तुमका कशी आहे ते. भारी आहे.
तर भाजल्या लय भारी आहे. लय.
एक नंबर लागता म्हणजे.
होय, एक नंबर.
जे आपण उकडताव ना, ते आपण रांधताव त्याच्यापेक्षा असा बरा आहे.
हा, बरं आहे. चुलीवरलं ते भाजलेलं, ते भाजलेलं, त्याला चव आहे.
तुझ्या आजीमुळे माका आज खाऊक गावला.
<laughs> आम्ही भाजता गेला, भाजून देता खायला. पहिलं का नाही खाईत नव्हतं काय घाण हे. मग ते काय करायचं, असं उत्ताने घालायचं, तोंडात घालायचं त्याच्या, त्याला काय माहिती नसलं तेव्हा.
<laughs>
आणि चारायला हे करायचं. भाजलेल्या कुर्ल्याची बी चव बघायची आणि शिजलेल्या बघायची.
पेंदे शिजले काय नाही ना?
नाही अजून. खमंग भाजलं का नाही साजरं लागते आणि पाणी.
मला पेंडे आवडतात.
मग आता इतकंच खाणं ते.
सगळेजण खाऊया, दोन नाही.
काकांनी दोघं ते खाणार नाही.
हे मला दे फोडून, मी नुसतं गेले.
कुठलं?
हे दोन.
दोन होय? म्हणजे काका खाऊन दे. भाजल्यात ना व्यवस्थित?
होय.
मस्त भाजल्यात, भारीच लागतात.
चव असते त्याला शिजलेल्यापेक्षा.
तिघांची पार्टी झाली.
तिघांची पार्टी झाली.
<laughs> तिघांची पार्टी झाली आमची. येता बरोबर. आणि घे.
हो.
मी कधी असं फोडून नाही खात.
तर दातानं होय?
डायरेक्ट तोंडान, दातानच.
मोठं काय खाता दातान.
आणि हे मोठे होत ना तर तुका फोडूचेच लागतले.
नाही नाही, ते फुटणार नाही ते दातान.
भारी लागतात.
भाजलेलं भारी, कुर्ली बी भारी, सगळं भारी असते. हे चांगलं लय मस्त चव असते त्याला.
या आता खापरा शिजाक लय टाइम लागता.
शिजायला हे करायला.
त्याच्यात पण थोडा आता ह्या असता ना, तर आपण मी वेज घालवत नाही.
होय होय होय, त्यात असतंय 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 त्यात.
हे बघा.
होय, असतंय त्यात.
ह्या मासा ना, ह्या मेन हा.
बरोबर आहे, हो, ते मेन आहे.
ह्याच्यात ताकद जास्त असता.
आपण पाण्यात कसं उकड हे भाजलं बघा आता खमंग.
कसा समजला भाजला आता?
हे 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 जळलं का नाही काय भाजलं समजायचं, पाणी यातलं गेलं.
हा, पूर्ण जळला.
पूर्ण जळलं आता.
पाणी पण गेला त्याच्यात.
गेलं त्याच्यात.
सुक्या झाला.
हा, सुकं झालं खळखळीत.
मला दे, मी खातो पूर्ण.
मग आता खायचंच आहे ते तुम्ही दोघांनी, कोण खाणार नाही.
सगळे दोन्ही खाऊचे तुका.
होय, ते खाणार नाही.
मी अर्ध्याच्या वर खायचो.
आता कसं खायला लागले लष्टर म्हणून.
कोणतरी सोबत असल्यावर खातो.
नाही तर खाईत नाही.
खाय.
गरम आहे.
फोडूया थांबकी पिन.
थांब, फोडून देता.
फोडूया, ते भाजून ते जरा.
दोन्ही पण भाजून मग खाऊया. तू पण खाणार?
नाही बाबा, माझा उपवास आहे.
<laughs> तू पण खात ना?
खातोय पण उपवास आहे आता, आज 2 दिवस आता काय नाही.
आता आंघोळीची चूल आता आम्ही पण जेव्हा नदीत गेलो आणि एवढे एवढे छोटे आमच्या कोपऱ्यात मासे भेटायचे ना शेतात, ते आणून जेव्हा भाजायचे ना भारीच लागायचे.
शेतात लागायचे. मीठ लावायचं, मीठ.
मीठ लावून, हा मीठच लावून.
मीठ.
आणि तेव्हा जाडा मीठ असायचा.
होय होय.
तर चुलीत टाकला ना काय तर उडायचा डोळ्यात.
आमच्या घरात जाडच वापरतो आम्ही. डोळ्यात.
तवा काय बारक्यासनी खायला भेटत.
आणि चुकाने एक दोन असे मासे आमका खाऊक भेटायचे.
खायला भेटायचे. आम्ही होती की पळसाची पानं घ्यायची आणि एवढं एवढं गोळा करायचे.
मासे.
मासे होय.
हे बघ, मी ह्याच्यातलं काढलं शोध लावून.
शोध लावून काढलं.
आता कसे फोडायचे?
आता हे घाण काढायची.
फोडायचे नाही, डायरेक्ट खायचं.
डायरेक्ट काय खायचं?
हे काढून.
हे काढून.
कोण कोण आहे ती ठेव खातात पण.
नाही खायचं ते.
नाही खायचं?
नदीतली घाण आहे ती.
अच्छा.
घाण त्यांनी सगळं हे करते नाही ते.
मग त्यांचं ह्या फिल्टर आहे तो.
होय होय.
क्लिअर करूचो.
क्लिअर करूचा. ते क्लिअर होते त्याच्यात.
ट्रॅक्टर मध्ये कसं असता?
तसं प्रत्येकाला जीवनच आहे ना.
आपल्याला पण फिल्टर आहे. हे यातलं मी हे खायचं.
हे पूर्ण भरलेली आहे.
भरलेली आहे.
मस्त.
मस्त.
नुसते डेंगेत नाही भरलेले आहेत, तर आतून पण भरलेली आहे.
हे मी खाणार.
हे काय?
हे ह्याच्यात हे नाही आहे.
हे ते घाण ना आता.
तिथे नाही, ते हे वया नाही तर.
हे माझं आहे.
आता आम्ही डोंगरात जाऊ ना कधी आणि ह्या करू पारा म्हणजे खेकडे विकडे पकडून थंय म्हटलं करूचा <laughs> आणि जेव्हा समजला नाही ना कसा करूचा, तर तुझा व्हिडिओ आम्ही नक्की बघू.
बरोबर आहे. हा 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 हा.
<laughs> काकीन काय केलं?
हे बघायचं कवा बी. हेच पिन त्याचं का नाही असं हे करू का नाही.
काय नाही करायचं डेंगी मोडायचं
खा खा तू पेंदो खा.
पेंद का चटणी वाटाय, चटणी सुद्धा वाटतात बघा.
हा.
चटणी वाटतात. आमची आई चटणी वाटायची.
म्हणजे?
हे काढायचं सगळं आणि मग मसाला घालायचा तिखट, मीठ टाकायचं आणि पाट्यावर बारीक चटणी करायची.
हा. हा. अच्छा. आणि
आणि भाकरी
आणि भाकरी सोबत खायचं.
आणि भाकरी सोबत खायचं.
खायची.
भारी भारी.
मला माहिती नव्हतं तरी पण अंदाजे सांगितलं.
टेस्ट करून बघू का एक?
बघा.
आता हे टेस्ट करून बघूया आपण.
मी दोन खाणार.
धर. भारी लागतं हे.
होय, भारी लागते तर चव
खरंच म्हणजे आपण
चव असते.
जा. एक नंबर.
एक नंबर.
आज दिलंय पण माझा फायदा झालो.
आई धर फोन.
होय, फायदा झाला.
थोडी जबरदस्त लागतात ना, भारी. बाकी मस्त लागतात, एक नंबर.
लय एक नंबरच लागते ते.
हम्म.
कवा बी रानात गेलं का नाही तसं करून खायचं.
हम्म.
आम्ही काय करायचे, कुंबियाची पानं हळदीची पानं घालून मोठला भाजायचे.
त्या मोठे जास्त भाजायचे ना.
होय होय. चल बारडी.
काका इलेत दमान
काका फोन लावले.
ट्रॅक्टर लावून. चालेल, किती नांगरलास?
बाबा
हा, हरी काकांचा पण झाला काय?
या डोंब्याच्या मुळात लावली ती.
म्हणजे मेन लावताच थंय नाही लावलास?
नाही.
खाली लावलास तर अजून.
खाली लावले ते लई गावले असते.
लई नको, सात आठच गाव गए, पण चांगले असे दणकट गाव गए. आता गावले तसे मोठे.
ते कशाला ठेवले जा?
असा भुतूर.
फोडते तिथनं नाही.
हा, एकमेकांका मारतात ना ते. आता मस्त उघडल्या ना थोडा.
ही बघा.
किती आहेत बघा.
बारडे.
आणि आणि मोठे आहेत.
होय. मोठे आहेत, खाली खाली हे तळाला भरले ते काय खाली.
जुनाट कुर्ले आहेत हा.
हा.
आता आम्ही भाजले की.
आम्ही दोन भाजले तरी दोन. चल काकी, जातोय मी घरात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला, आता मी जातोय घरात आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमका येतीलच. उद्या बघू काकी काय करता. उद्या नाही करतो, उद्या तिचा उपवास आहे म्हणता. <laughs> चल.
या, या.
चला, टाटा, बाय बाय.